नमस्कार, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये टिपिकल पारंपरिक बांगड्या पाटल्या आणि डेलीसाठी पण आपण कानस बांगडी किंवा अशा दोन पाटल्या वापरू शकता गरमगार पाण्यामध्ये. त्याला एक वर्षाची पूर्ण वॉरंटी येते, त्यांना 50% एक्सचेंज पण आहे. बाहेर तुम्हाला ऑनलाईनची खरेदी करतो आपण तर 2000त तुम्हाला एक्सचेंज वगैरे कोण देणार नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे कसं, हे फॉर्मिंग आहे प्रॉपर सोन्याचं, त्याच्यावरती कोटिंग आहे. आता हे आपले होडी गाठी टिपिकल अगदी जुन्या आजीच्या हातात वगैरे बघितले असतील टिपिकल बांगड्या अगदी तासाच्या, डेली वापरा, कशाही वापरा, याला काही होणार नाही. जर सनशाईन असं छान राहतं, गरम गार पाणी डेलीसाठी फार सुंदर आहे. आणि सोन्यामध्ये करायचं म्हणलं तर 100 ग्रॅम याला पुरणार नाही. पाटल्या 50 ग्रॅमच्या, बांगड्या 50 ग्रॅमच्या. होडी घाटी डिझाईन म्हणतात याला तासाच्यात. याच्यात हा एक प्रकार केलेला आहे प्लेन मध्ये, ह्याच्यात ह्याच्यात बघा थोडा थोडा फरक आहे, पण या दोन्ही पण छान दिसतात. अगदी महाराष्ट्रातल्या पारंपरिक तासाची बांगडी, पैलू पाटी बांगडी प्रमाणे तसं आहे, फार सुंदर दिसतं पारंपरिक काठाच्या साडीवर आणि ओरिजिनलचं गेटअप टिकून राहतं. हे बघा, मी हे टिपिकल आपली बांगडी म्हणते आहे, पैलू सोन्यातलं सेम डिझाईन आहे बघा. बहुतेक जणांकडे सोन्यामध्ये असणारच आहे, ते आपण ग्रॅम मध्ये केलेलं आहे. आणि ह्याची बघा कसे सोन्यासारखे छान लवतायत. हे सगळ्यात ह्या पाटल्यांचं विशेष आहे, कारण हे सोनं आहे म्हणून हे लवतंय. जसं उशाखाली गेल्यावर सोनं दबलं जातं, त्याच पद्धतीने हे प्युअर सोन्याचं कोट केलेलं आहे 24 कॅरेटचं. त्याच्यामुळे हे असं छान पिवळं धमक पण असं अगदी दिसून येतं आणि सोन्याचा गेटअपही छान राहतो. हे ग्रॅम मध्येच आहे. हा पूर्ण सेट 8500 ला बसेल. हा रोज वापरला तरी कमीत कमी 3 वर्ष आरामात छान राहील आणि नंतर तुम्ही वापरल्यावर 50% याला एक्सचेंज पण आहे. हे बघा, कानस बांगड्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे डिझाईन, ह्याच्यात तुम्हाला स्वास्तिक वगैरे टिपिकल आपल्या बांगड्यांमध्ये, ह्याच्यात अजिबात पीठ म्हणा म्हणजे कपडे वगैरे अगदी घाण बसत नाही, काही नाही, खाचाचं डिझाईन काहीच नाहीये, सगळं खिळाची बांगडी म्हणतो ना आपण, तो प्रकार आहे. हे बघू शकता, कसंही गरम गार पाण्यात यूज करा आणि घाण बसणार नाही. हे विशेष आहे की काळपट दिसणार नाही, हे नेहमी असं छान चमकत राहील आणि असं छान दिसेल, कारण घाण बसायला त्याला चान्सच नाहीये. हाताचा तास आहे. हे आपलं सोन्यातलं अगदी प्रसिद्ध आणि छान असं पानडी डिझाईन्स. हिरव्या बांगड्यांमध्ये तर प्लेन फार गोड दिसतं हे पानडीचं डिझाईन. त्याच्यात सगळे साईज अवेलेबल आहेत. व्हिडिओमुळे मी तुम्हाला एक ठराविक ठराविक जे मला अगदी पारंपरिक डेलीसाठी छान आहेत अशा दाखवतीये. या 2 4 2 6 2 8 2 10 पर्यंत ऑर्डरनी करून देतो. 2 10 मोस्टली कोणाकडे नसतं, पण आपल्याकडे ऑर्डरनी ते करूनही देतो.
हे एक आहे बघा, फार सुंदर आहे, पूर्ण भरीव आहे. हातात घेतलं तर कोणी म्हणणार नाही की हा ग्रॅम मधला डिझाईन आहे. अशी त्याची घनता फार सुंदर आहे. कानस बांगडी म्हणतात याला. सोन्यामध्ये आजींना वगैरे हाताला जास्त वजन नकोय, पण हातात सोन्याचं फील हवंय, तर त्यासाठी फार छान आणि योग्य डिझाईन आहे. मी म्हणेन की त्याच्या वयोगटालाही सुख होईल, हाताला जास्त वजन होणार नाही, कारण उतरत्या वयानुसार वगैरे म्हणजे ते आजी लोकांसाठी पण छान आहे आणि आपल्या सगळ्या महिलांसाठी पण छानच आहे डिझाईन. डेलीसाठी फार सुंदर आहे. कधीतरी पुण्यात असाल कोणी तर किंवा पुण्याच्या बाहेर असाल तरी पण तुम्ही कधी पुण्यात आलात तर व्हिजिट पण करा आणि ऑनलाईन ऑर्डर पण आपण बुक करू शकतो. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ह्या आपल्या टिपिकल स्वस्तिक पाटली आहे. कशाही वापरा याला सुद्धा, अडकणं नाही, काही नाही, धान बसणं नाही आणि प्लेन आहे, अगदी सॉफ्ट आहे हाताला आणि जशी वाकू तशी वाकणार. हा एक वेगळा प्रकार आहे आडबांगड्यांमध्ये. काही काहींना थोडे हिरवे आणि असं मध्ये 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 गोल्डन आवडतं, त्याच्यामध्ये 8 बांगडी 16 बांगडी असा सेट येतो, ज्याला डायमंड कट बांगडी म्हणतात. फार सुंदर दिसतं. आजकालच्या मुलींना नाजूक एक सिंगल बांगडी हातावर आणि एका हातात घड्याळ असं आवडतं, तर त्यासाठी पण हे फार योग्य आहे. म्हणजे प्लेन डिझाईन घालण्यापेक्षा थोडस डायमंड कट म्हणजे चमकतही राहतं आणि दिसतंही छान. परत एकदा तुम्ही छान असा बघा जवळनं सगळ्या डिझाईन्स. याच्या सगळ्यांसाठी सगळे साईज अवेलेबल आहेत. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर बुक करू शकता. नंबर दिलेलाच आहे. धन्यवाद.